हा जो काही आपला इथे संकल्प आहे की ज्यामार्फत आपण आंदोलनामार्फत शासनाच्या समोर शेतकऱ्यांची जी भूमिका आहे ती मांडण्यासाठी एकत्र जमलेलो आहोत आणि आपला एक प्रकारचा जो शासनाच्या प्रशासनाच्या जी असंवेदनशीलता आहे त्याच्याबद्दल आपण वारंवारपणे आपला आक्रोश आपला आक्रोश व्यक्त करण्यासाठी आज इथे आपण जमलेलो आहोत. मला मला मी पनवेल, उरण, खालापूर, नवी मुंबई या भागामध्ये असे अनेक प्रकल्प ज्याच्यामध्ये शेतकऱ्याला बऱ्याच वेळेला तांत्रिक आणि शासकीय बाबी, कायदेशीर बाबी याचं ज्ञान पुरेसं नसल्यामुळे आपल्याला अशा अनेक प्रकल्पांमुळे निर्माण होणाऱ्या समस्या आणि त्याच्यामधनं शेतकऱ्यांचं उद्ध्वस्त होणारं जीवन आणि ज्याच्यामध्ये जसं मगाशी दिलीप दादांनी अतिशय उत्तम पद्धतीने सांगितलं किंवा मगाशी यांनी जेव्हा गीत गात असताना जी भावना व्यक्त केली की शासनाची प्रशासनाची असंवेदनशीलता आपल्या दरवेळेला दिसून येते. इथला हा जो गेलचा प्रकल्प आहे असे अनेक प्रकल्प त्या भागामध्ये होत असतात, कारण त्या बाजूला विकासाची लाट जरा जोरात आहे आणि आता येत्या दोन वर्षामध्ये आपण पेणमध्ये देखील तेच पाहणार आहोत की अनेक प्रकल्प येऊ घातलेले आहेत. आपण या वर्षीचा M M I D A प्रकल्प ऐकला, आपण एम I D सीचा प्रकल्प ऐकून आहोत आणि त्यातनंच हा जो गेलचा जो प्रकल्प आहे, गेलचा प्रकल्प काय तर मध्यंतरी जेव्हा ते माझ्याकडे आले होते, नकाशे आम्ही पाहिले, पडताळून पाहिले आणि नकाशामध्ये एक ठिकाणी जिथे नैनाचा प्रकल्प पूर्वी होता आणि नैनाने निकाशे आपल्या गावांचे बनवलेले आहेत आणि या विकसित होणाऱ्या जमिनी आहेत, त्या विकसित होणाऱ्या जमिनी ज्याच्यामध्ये आपल्याला सगळ्यांना अपेक्षा काय असते की आज जर भविष्यामध्ये तिथे विकास होणार असेल तर त्या विकासाचा केंद्रबिंदू आपल्यासारखा सर्वसामान्य शेतकरी असायला पाहिजे. त्यांनी तीच भूमिका मांडली की आपल्यासारखा सर्वसामान्य शेतकरी हा त्याचा केंद्रबिंदू असायला हवा. त्याचबरोबरीने जेव्हा विकास होतोय त्या विकासामध्ये सर्वात प्रबळ कोण बनायला पाहिजे ते इथला स्थानिक शेतकरी, भूमिपुत्र, इथला स्थानिक समाज बनायला पाहिजे. पण किंबहुना आपल्याला सगळीकडे हे उदाहरण पाहायला मिळतं. तुम्ही मुंबई बघा, नवी मुंबई बघा, आपल्या समाजाच्या ज्या जमिनी आहेत त्या विकसित होत असताना तो समाज आज जेव्हा आपण तिथे पाहायला जातो, शोधायला जातो, तर तो लुप्त झालेला आहे. त्या समाजाचा आपल्याला कुठेच काही वास्तव्य पाहायला मिळत नाही. किंबहुना नवी मुंबई सारख्या ठिकाणी जिथे मी अनेक कामं केलेली आहेत तिथे काय पाहायला मिळतं तर आपला तिथला जो शेतकरी आहे, आपला तिथला जो स्थानिक आहे तो इतका दुर्बल झाला आहे की त्याला तिथे वॉचमॅन म्हणून नोकरी करावी लागते. ज्या जमिनीवरती पूर्वी तो शेती करत होता त्याच बिल्डिंगमध्ये तो आज वॉचमॅन आहे. आज तिथे जो आपला समाज आहे तिथल्या महिलांना तिथे मोलकरीण म्हणून काम करावं लागतं, तिथे आपल्या समाजाला मोलमजुरी करावी लागते. काही आपल्यातले मोजके लोक असतील जे कॉन्ट्रॅक्टर बनले असतील, जे नेते मंडळी बनले असतील, पण बाकी समाजाची अवस्था आहे ती बिकट आहे. आज आपल्याकडे देखील तशीच विकासाची लाट येते. आज अशाच प्रकारचं एक प्रकल्पाचं उदाहरण तुम्हाला सांगतो, जो गेल्या वर्षी आम्ही विटनेस केला. काय होता तो प्रकल्प? तर महाऊर्जाचा प्रकल्प. अशीच एक गॅस लाईन जशी आहे तशी हाय टेन्शन लाईन वरून जाते शेतीच्या वरून. लोकांना काय सांगितलं जातं की तुम्ही तुमची शेती करू शकता, आम्ही सातबाऱ्यावरती पण एंट्री करत नाही, फक्त तुमच्याशी एक कॉन्ट्रॅक्ट बनवतो की लाईफ टाईम इथे असणार. पण परिणाम काय होतो, तर ती जेव्हा हाय टेन्शन जाते तर हाय टेन्शनच्या एका बाजूला तेवीस मीटर, दुसऱ्या बाजूला तेवीस मीटर, अशी सेहेचाळीस मीटरची जमीन जी बाधित होते. आज पनवेल सारख्या ठिकाणी जिथे जमिनीची किमती वाढलेल्या आहेत आणि जिथे बांधकामाचं पीक येतंय, अशा ठिकाणी जिथे शेतकऱ्याला कोट्यवधी रुपये मिळणार आहेत, तिथे ही जेव्हा हाय टेन्शन लाईन जाते, शेतीची त्याच्या जमिनीची किंमत शून्य होऊन जाते. का तर तिथे भविष्यात कधीही बांधकाम होऊ शकत नाही, कुठलाही विकास होऊ शकत नाही आणि फक्त शेती होणार इतकंच सांगितलं जातं. आज गेलचा प्रकल्प पण तसाच आहे. गेलच्या प्रकल्पामध्ये जेव्हा आज गॅस लाईन जाते, आपल्याला सांगितलं तर आम्ही फक्त एक मीटर खोदणार आणि गॅस लाईन टाकणार, पण आपल्याला माहिती आहे की विविध गॅस लाईनचे विविध नियम आहेत, ह्याच्यामध्ये पंधरा मीटर बाधित होते. आम्ही पनवेलला अनेक प्रकल्प करतो, तिथे कुठे पंचवीस मीटर बाधित होते, कुठे तीस मीटर रुंदीचा पट्टा बाधित होतो. आज तिथले जे शेतकरी आहेत ह्या जनरेशनमधले, ते जेव्हा विकास कामं करायला जातात आणि लक्षात येतं, अरे आमच्या जमिनीला गॅस लाईन गेली, आम्हाला माहीत पण नाही, आम्ही तिथे कुठेतरी तो खांब पाहिला होता, तिथे कुठेतरी पोल पाहिला होता, पण मला माहीत नव्हतं की माझ्या जमिनीतनं गॅस लाईन जाते. आज जेव्हा गॅस लाईन जाते कळल्यावरती त्याच्यातली बहुतांश जागा किंवा निम्म्याहून अधिक जागा बाधित झालेली असते, तिची किंमत शून्य आहे. का तर तिच्यावरती कुठलंही विकास काम करू शकत नाही, त्याच्यावरती गाडी पार्किंग करणं पण अलाउड नाही साधं. सो आज तो जो भूखंड आहे तो वाया गेलेला असतो, त्याच्यावरती कुठल्याही प्रकारचे फायदे मिळत नाही. पूर्वी काय पाच पन्नास रुपये तुम्हाला देण्यात आलेले होते आणि तेवढेच. आता त्यांना, त्या मुलांना काय वाटतं, अरे आमच्या बाबांनी त्यावेळेला पाहिलं असतं, लक्ष दिलं असतं, तर ही घटना घडली नसती. आज आपल्या सगळ्यांची हीच जबाबदारी आहे की आपण आपल्या पिढीसाठी, येत्या पिढीसाठी हा जो काही प्रकार आहे तो वाचवायला हवा, आपल्या जमिनी वाचवायला हव्या. आपला काही प्रकल्पाला विरोध नाही, तुम्ही गॅस लाईन न्यायची आहे समजा विकास कामांसाठी लागते, तुम्ही जो खाडीच्या जवळचा बफर झोन असतो जिथे तसाही विकास करता येत नाही, तुमची साधी छोटी खाडी असेल तर पंधरा मीटरचा तुम्हाला त्याला बफर आहे की तो जो ग्रीन बेल्ट आहे त्याच्यातनं तुम्ही नेऊ शकता, हे पंधरा मीटर तिथे शिफ्ट होतील, त्याच्यामध्ये तशी इमारत बांधता येत नाही. तुमची धरमतरसारखी मोठी खाडी आहे तिला पन्नास मीटरचा बफर आहे, तुम्ही त्याच्यातून घेऊन जाऊ शकता. आज तुम्ही ज्या पद्धतीचे नकाशे बनवलेले आहेत, आराखडे बनवलेले आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही घर बघत नाही, तुम्ही शेती बघत नाही, तुम्ही सरळ रेषा ओढता, गावठाणं बघत नाही आणि सरळ सरळ तुम्ही सगळ्यांच्या जमिनी आणि त्यांची घरं बाधित करत नेता. ह्या प्रकल्पाला, ह्या प्रकारच्या आराखड्याला आपला विरोध आहे. आपल्याला हा आराखडा बदलून हवा आहे उघडपणे.
आणि याच्यामध्ये कुठलीही अडचण नाही की याच्यामुळे बाबा त्यांना हा इथून बदलून दुसऱ्या ठिकाणाहून नेला म्हणून फार मोठा वाढीव खर्च होईल का, तर काही नाही, असं काहीच नसतं. दरवेळेला भूलथापा असतात. महाऊर्जामधला मी तुम्हाला अनुभव सांगतो. महाऊर्जामध्ये गेल्या वर्षी ही हाय टेन्शन लाईन जात होती. मी जवळजवळ नऊ गावांमध्ये हा बदल करून घेतला आणि कुठल्याही प्रकारचा एक रुपया देखील कंपनीला वाढीव पडला नाही आणि तिथे शेकडो एकर जमीन शेतकऱ्यांची वाचली जी बाधित होत होती. आम्ही चिंध्रणला हा प्रयोग केला. चिंध्रणमधल्या शेतकऱ्यांनी जवळजवळ नऊ दिवस तिथे उपोषण केलं. मला ज्या दिवशी मिटिंगला बोलवलं, दहा मिनिटामध्ये आपण पर्यायी मार्ग शासकीय जमिनीतनं कसं नेता येतं हा सांगितला आणि कुठलाही ना एक्स्ट्रा पोल गेला ना एक्स्ट्रा वायर गेली, त्यांची हाय टेन्शन लाईन शिफ्ट झाली. एक ते तिथे बदल झाला, सगळ्या शेतकऱ्यांनी इतर गावांमध्ये तो प्रयोग करायला सुरुवात केली आणि आपण सगळीकडे तो बदल करून घेतला. काही ठिकाणी काही जॉग्राफिकल असे लोकेशन असतात जिथे बदल करता येत नसतात, डोंगर आहे किंवा फॉरेस्ट आहे, अशा ठिकाणी बदल नाही करता येत, तिथे आम्ही कंपन्सेशन जवळजवळ तिप्पट करून घेतलं आणि महाऊर्जाकडनं तिप्पट. म्हणजे अशी पण केस सांगतो की टेंभोडे गाव आहे ज्याच्यामध्ये भूसंपादन सिडकोनी पूर्वीच केलेलं आहे, पण अजूनपर्यंत तिथे वापर केलेला नाही सिडकोने. अशा ठिकाणी देखील पैसे शेतकऱ्यांना द्यायला लावले जिथे शेतकऱ्यांच्या जमिनीच नाहीत मुळामध्ये. जर आपण एकत्रित असलो, संघटित असलो आणि संघटित होऊन जर संघर्ष केला तर कोणतीही गोष्ट शेतकऱ्याला करणं शक्य आहे. आणि माझं तेच म्हणणं आहे, पुन्हा जे मगाशी त्यांनी म्हटलं की या सगळ्या ज्या केंद्रस्थानी या शेतकरीच असायला पाहिजे, त्याच्यामध्ये कुठलाही राजकीय विषय आणू नये, कारण बऱ्याच वेळा त्याच्यामुळे खराब होतो सगळा कार्यक्रम. हा साधा सोपा तांत्रिक कायदेशीर प्रक्रियेचा विषय आहे, याच्यामध्ये हे करणं शक्य आहे. आपण सगळ्यांनी संघटित राहून याच्यासाठी प्रयत्न करूया आणि आपण काही केल्या हे बदल केल्याशिवाय हा प्रकल्प राबवू देणार नाही. तर हे माझ्याकडनं पण मी आश्वासन देतो, आपल्या संघटनेला जी जी मदत लागेल, पूर्वी पण आम्ही एकत्र बसलेलो आहोत आणि हे काम केलेलं आहे, ह्याच्या पुढे देखील ज्या ज्या गोष्टी कराव्या लागतील त्या करू, पण आपण हा प्रकल्प ज्या पद्धतीने आपल्याला बदल करून हवाय तसा केल्याशिवाय राबवू देणार नाही. एवढंच बोलून
शेतकऱ्यांच्या एकजुटीचा.
एवढं बोलून मी माझे दोन शब्द थांबवतो. आज आपण जो काही संकल्प केलेला आहे त्याच्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार. अशाच प्रकारे संघटित राहून आपण प्रयत्न करूया, एवढंच मी म्हणतो. धन्यवाद.